बऱ्याच दिवसानंतर आज मी तुमच्याबरोबर फ्लावर वटाणा बटाटा कालवण रेसिपी शेअर करणार आहे. हे कालवण किंवा भाजी करण्यासाठी मी इथे अतिशय वेगळ्या पद्धतीचं असं एक वाटण बनवलेलं आहे, त्यामुळे आजची ही भाजी अतिशय चविष्ट बनते आणि अगदी नेक्स्ट लेवलची अशी ही भाजी तयार होते. ज्या लोकांना फ्लावरची भाजी किंवा बटाट्याची भाजी अजिबात आवडत नाही ते लोक सुद्धा अगदी आवडीने चाटून पुसून ही भाजी खाणार. जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. या कढईमध्ये अंदाजे 2 ग्लास एवढं पाणी टाकायचं. या पाण्यामध्ये अर्धा चमचा मीठ आणि पाव चमचा हळद टाकायची आहे आणि पाण्यामध्ये छान एकत्र करून घ्यायचं आहे. हळद आणि मीठ एकत्र करून झाल्यानंतर पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. नंतर इथे मी फ्लावर तोडून घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे तोडलेले आणि स्वच्छ धुतलेले फ्लावर आपल्याला या पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. फ्लावर पाण्यामध्ये एकत्र करून झाल्यानंतर अंदाजे 5 ते 7 मिनिट झाकण न ठेवता मंद आचेवरती फ्लावर उकळून घ्यायची आहे. तोपर्यंत आपण वाटण बनवून घेऊ. तर त्यासाठी कढईमध्ये एक छोटी वाटी किसून घेतलेलं सुकं खोबरं टाकायचं. आजच्या या भाजीचं प्रमाण 3 ते 4 व्यक्तींसाठी पुरेसं आहे. सुकं खोबरं मंद ते मोठ्या आचेवरती आपल्याला हलकासा रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे. खूप जास्त तांबूस सुद्धा करायचं नाही. नंतर यामध्ये पोहे खाण्याचा अर्धा चमचा हरभरा डाळ टाकायची, अर्धा चमचा तांदूळ टाकायचे, 7 ते 8 शेंगदाणे टाकायचे, थोडीशी गोळंबी टाकायची. तुमच्याकडे नसेल तर नाही टाकली तरी सुद्धा चालेल. 2 बदाम टाकायचे आणि सर्व एकदा एकत्र करून घ्यायचं, कारण खाली गॅस सुद्धा चालू आहे आणि खोबरं आपलं जळू शकतं. नंतर 2 सुक्या लाल मिरच्या तोडून टाकायच्या, 1 चमचा धने टाकायचे, अर्धा चमचा तीळ टाकायचे आणि पाव चमचा खसखस, एक मसाला वेलची, 3 ते 4 मिरे, एक हिरवी वेलची टाकायची, 2 तुकडे दालचिनीचे टाकायचे, थोडीशी जावेत्री टाकायची, अर्ध स्टार फूल टाकायचं, 3 ते 4 लवंग टाकायचे, पाव चमचा बडीशेप टाकायची आणि हे टाकलेले सर्व मसाले मंद आचेवरती परतून घ्यायचे. त्याला हलकासा तांबूस रंग येईपर्यंत परतत राहायचं आहे. या सर्व साहित्यांपैकी तुमच्याकडे एखादं साहित्य नसेल तर तुम्ही नाही टाकलं तरी सुद्धा चालेल. तुम्ही बघू शकता याला मस्त हलकासा तांबूस रंग आलेला आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आणि सर्व साहित्य थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. परत त्याच कढईमध्ये अर्धी पळी तेल टाकायचं आणि एक मध्यम आकाराचा कांदा उभा चिरून यामध्ये टाकायचा. हा कांदा आपल्याला तांबूस रंग येईपर्यंत आणि मऊ होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. इथे तुम्ही कांदा थोडासा जास्त घेतला तरी सुद्धा चालेल. तुम्ही बघू शकता कांद्याला मस्त तांबूस रंग आलेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि हा कांदा पूर्ण थंड करून घ्यायचा. दुसऱ्या बाजूला फ्लावर सुद्धा उकळून झालेली आहे, तर याला पाण्यामधून काढून घेऊ. माझी इथे ही फ्लावर थोड्या वेळ जास्त पाण्यामध्ये उकळून घेतल्या गेलेली आहे. नंतर परत त्याच कढईमध्ये 2 पळी तेल टाकायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये एक तमालपत्र टाकायचं, नंतर अर्धा चमचा जिरे टाकायचं. जिरे छान फुलल्यानंतर यामध्ये अर्धी वाटी बटाटा टाकायचा आहे. बटाट्याच्या आधी साल काढून घेतलेले आहेत, नंतर त्याच्या फोडी करून त्या स्वच्छ धुवून यामध्ये टाकायच्या आहेत. नंतर एक वाटी यामध्ये मी वटाणा टाकलेला आहे. इथे मी ताजा हिरवा वटाणा घेतलेला आहे. तुम्ही फ्रोझन मटार घेत असाल तर बटाटा आणि फ्लावर पूर्ण शिजल्यानंतर त्यामध्ये टाकायचं. यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं, अर्धा चमचा आलं आणि लसूणची पेस्ट टाकायची आणि बटाटा आणि वाटाण्यांसोबत छान एकत्र करून घ्यायचं आहे. नंतर यावरती झाकण ठेवायचं आणि मंद आचेवरती वाफेवरती आपल्याला हा वटाणा आणि बटाटा शिजवून घ्यायचा आहे. शिजण्यासाठी यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. दुसरीकडे आपलं सर्व साहित्य सुद्धा पूर्ण थंड झालेलं आहे, तर याला एका मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये काढून घेऊ आणि मिक्सरचं झाकण लावून पाणी न टाकता आधी याची पावडर बनवून घेऊ. इथे मिक्सरला सर्व वाटून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता अजिबात पाणी न टाकता याची मस्त जाडसर अशी पावडर तयार झालेली आहे. आता यामध्ये आपण आधी तेलामध्ये भाजून घेतलेला आणि थंड करून घेतलेला कांदा टाकायचा, नंतर थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि मिक्सरचं झाकण लावून आवश्यकतेनुसार यामध्ये थोडंसं पाणी तुम्ही घालू शकता आणि याचं बारीक असं वाटण करून घ्यायचं. इथे मी वाटण करून घेतलेलं आहे आणि अगदी 2 ते 3 चमचे पोहे खाण्याचे मी यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि मस्त असं वाटण बनवून घेतलेलं आहे. वाटण तयार करून झालेलं आहे आणि दुसऱ्या बाजूला बटाटा आणि वटाणा सुद्धा मस्त शिजलेला आहे. याचा रंग सुद्धा हलकासा बदललेला आहे. यामध्ये आपल्याला काही मसाले टाकायचे आहेत, तर सर्वात आधी पाव चमचा हिंग टाकायची. भाजीला रंग छान येण्यासाठी 1 ते 1.5 चमचा बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा कसुरी मेथी, पाव चमचा यामध्ये चाट मसाला टाकायचा आणि सर्व मसाले तेलामध्ये मिनिटभर परतून घ्यायचे. या कालवणामध्ये कुठलाही गरम मसाला, थंड मसाला किंवा धने पावडर, जिरे पावडर काही टाकायची गरज नाही. मसाले परतून झाल्यानंतर उकळून घेतलेली फ्लावर सुद्धा मी यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि छान एकत्र करून घेतली. आता यामध्ये आपण बनवून घेतलेलं सर्व वाटण टाकायचं. फक्त वाटण बनवत असताना त्यामध्ये पाण्याचा कमीत कमी वापर करायचा. टाकलेलं वाटण सुद्धा सर्व भाज्यांबरोबर छान एकत्र करून घ्यायचं आणि मिनिटभर मंद आचेवरती परतून घ्यायचं. मिनिटभर तरी मंद आचेवरती वाटण मी परतून घेतलेलं आहे. आता बटाटा आणि वटाणा शिजण्यासाठी यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, तर इथे मी अंदाजे पाऊण ग्लास एवढं पाणी टाकलेलं आहे. नंतर चवीपुरतं मीठ सुद्धा टाकून घेतलेलं आहे. पाणी सर्व भाज्यांमध्ये आणि वाटणामध्ये छान एकत्र करून घ्यायचं. या कालवणाला किंवा या भाजीला मी रस्सा न करता थोडंसं घट्टच ठेवलेलं आहे, त्यामुळे इथे मी पाणी थोडंसं कमी टाकलेलं आहे. तुम्हाला थोडासा रस्सा ठेवायचा असेल तर पाण्याचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. पाण्याला उकळी आलेली आहे. आता गॅस मंद करायचा आणि असं अर्धवट झाकण ठेवून आपल्याला या भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत.
अंदाजे 8 ते 10 मिनिटांमध्ये आपलं हे कालवण किंवा भाजी शिजवून तयार होते. अंदाजे 8 ते 10 मिनिट मी भाजी शिजवून घेतलेली आहे. यावरती थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि भाजीमध्ये छान एकत्र करून घ्यायची. माझ्याच्यानी फ्लावर थोडीशी जास्त शिजली गेलेली असल्यामुळे भाजीमध्ये त्याचे थोडेसे तुकडे झालेले आहेत, त्यामुळे ते व्यवस्थित दिसत नाही आहे. पण इथे आपली भाजी तयार झालेली आहे आणि चवीला सुद्धा जरा देखील फरक पडलेला नाही. मी इथे वेगळ्या पद्धतीचं वाटण वापरलेलं असल्यामुळे भाजीची चव सुद्धा अतिशय वेगळी आहे आणि खरंच सांगते खूप जास्त चविष्ट अशी ही भाजी तयार झाली होती. तुम्ही जर ही रेसिपी बघून फ्लावर वटाणा आणि बटाट्याची भाजी किंवा कालवण बनवलं तर तुमचं सामान जरा देखील वाया जाणार नाही याची खात्री देते. आणि तीच ती मसाल्याची भाजी खाऊन सुद्धा कंटाळा येतो तर थोडीशी वेगळ्या चवीची भाजी सुद्धा खायला मिळणार. चला मग पटकन रेसिपीला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.